अशी जाती अशी जाती हो.
ऐसे विना रुक्मिणी
ऐसे विना वीरोपविनी
जागृत झाले चक्रपाणे
जागृत झाले चक्रपाणी
नामाबद्धांजुळे जोडणे
नामाबंधांजळी जोडून
चरणी माता ठेविता बंदी जन गरजते.
आले द्यावे दयाचे दर्शन बंदी जना गरजती.
जय ठोबार कुमार
हरी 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 जय बारकुमार
जय ठोबार कुमार
जय बारकुमार जय बारकुमार जय बारकुमार जय बारकुमार जय बारकुमार जय बारकुमार जय बारकुमार.
जय ठोबार कुमार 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 जय ठोबार कुमार.
सुप्रभात मित्रांनो, करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या गावच्या आज हरिनाम संकीर्तनाच्या काल्याच्या कीर्तनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता आपलं काकड आरती झालेली आहे. काकडीवर काकड आरतीवरनं मी आलेली आहे. आता आपली प्रभात फेरी, ग्रंथ परा पारायणाची प्रभात फेरी. आता मला लगेच आवरून निघायचं, थोडं चहा वगैरे घेते, आवरते आणि निघते. सकाळी काकड आरतीला फक्त आंघोळ करूनच जाते. चला तर मग जाऊया प्रभात फेरीला. प्रभात फेरीला.
सर्वांगी विठ्ठल सर्वांगी विठ्ठल जीवना तारची पोरी आलं, तारची पोरी आलं, आम्हा विठ्ठल जीवना, आम्हा विठ्ठल जीवना.
ज्ञानेश्वर गांधेवाले चला आतमध्ये, गांधेवाले आतमध्ये ठेवा या चला. नारळ बाहेर फोडायचा, नारळ बाहेर.
तुमचंच आहे सगळं.
राधा कृष्ण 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 राधा कृष्ण. नारळ फोडून घ्या बाहेर.
विठ्ठल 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 विठ्ठल.
होतो तिघाचे वरी तुम्ही वारे दोईकडे मुख पसरवणी गडे मौजे मतेवाडी, तालुका जामखेड, जिल्हा नगर या गावामध्ये सालाबादाप्रमाणे रांगता गोधने राखिता हे जसे चरित्र तुकाराम महाराज म्हणतात तसे म्हणजे अवस्था. या दोन अवस्थेमध्ये चरित्र केलेले. अवस्था कोणत्या? रांगता, रांगताची एक अवस्था आहे आणि गोधने राखिता म्हणजे गाय राखायची एक अवस्था. कळलं? या दोन अवस्थेमध्ये चरित्र केलेलं आहे. आता रांगताना काय काय केलेलं आहे? रांगत रंगणी चोळीत लोणी धावली धरती गवळणी बांधिती चरणी देती गाराणी यशोदे सासनी दहीदूध भक्तुनी तमाळा निळे नवल केली सासनी कृष्ण आळीवा आळीवा परतोनी मागोते दावा कृष्ण. असो ज्ञानोबराची गवळण आहे. भगवान परमात्म्यानं रांगताना काय केलेलं आहे? गवळण आहे. बाळपणी हरी,
बाळपणी हरी खेळे मथुरे मागरिया सरी कर दोरावाती.
स्नानाची कृष्ण परमात्म्याची अगोदर गोठ्या इतकंच पाणी होतं. त्यातलं एक महत्वाचं तिने आळसाच्या बाबतीत एक चिंतन सांग. एका माणसाला इतका आळस होता की त्याला सांगितलं वर हात कर वर, नाही मला वर हात करायचा सुद्धा मला आळस आहे. आता वर हात करायचं काय आता दत्तबाबांची श्लोक असेल अभंग, तिने अभंग घेतला होता, कोणता घेतला होता की अभंग? विठाला विठाला.
विठाला विठाला.
हा काय काय गोष्टी सहजासहजी प्राप्त होतात. मुक्काम पाण्यात तिथे होतं जांभळीचं झाड, जांभळीचं झाड आणि नेहमी योगायोग असं वरून जांभूळ पडलं, पण त्याला मिशा वाट्या. त्याला काय होत्या? मिशा होत्या. आणि बरोबर त्या मिशामध्ये ते जांभूळ अडकलं, मिशामध्ये जांभूळ अडकलं आणि त्याला चिटकून पलीकडे एक दुसरा आळशी झोपलेलं होतं. दोघे आळशी निघालेत ना, जांभळाची झोप एक वावाच्या अंतरावरती झोपलेलं होतं. आणि ह्याच्या मिशामध्ये या ठिकाणी काय ते जांभूळ अडकून पडलं. मग आता या ठिकाणी ते दुसरं जे आळशी होतं का नाही, हा मग ते काय झालं, असं तो झोपलं. झोपल्यानंतर ती जाग आहे बरं का, ती दोघं बी जाग आहे, ती झोपलेली नाही ती. एकाच्या मिशावर जांभूळ आहे आणि दुसरं जे होतं त्याच्यात देखत ते तोंड चाटीत होतं कुत्रं.
मग ही ज्याच्या फटावर जांभळ आहे का ती काय म्हणते, हे अरे ते जांभळ माझ्या वाटात ढकल की असं ढकल की आता जांभळ ढकल की माझ्या वाटात, ही त्याला म्हणते. अरे तुला काय अक्कल आहे का म्हणला, तासभर झालं माझं कुत्रं तोंड चाटतं त्याला हाड म्हणे नाही, तुझं जांभळ कुठं ढकलं? विठाला विठाला. आज मी काला करणार आहे आणि तुम्हाला देणार आहे. हां ठीक आहे. सर्वांच्या शिदोरी भगवान परमात्म्याने घेतलेले आहेत. खडकी सोडी द्या मोठा आजचा धैकाला गोमोटा.
हरीचा दैका
खडकी म्हणजे त्या ठिकाणावर मोठा म्हणजे ती झाडाची ती जी काय भाकरी होत्या ती सोडलेले आहेत. खडकी सोडी द्या मोठा आजचा धैकाला गोमोटा. कोणाचं दही, कोणाचं धपाट आहे, कोणाचं काय, कोणाचं काय, कोणाचं काय, असं सर्व शिदोरी एकत्रित केलेल्या आहेत. आणि तिथं सुका तिथं परमात्म्याने काला केलेला आहे, त्याचं वर्णन शुकाचार्य करतात. बिभ्रत वेणू जठर पठयो शृंगवेतेच कक्षे वामे पाणो संकवलो तत्पनालिंगुरेषु तिष्ठन्मध्ये सोबीर सुहृदो हासेंद्रिय स्वये स्वर्गे लोके विमोगे यज्ञ भूपाल पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
शृंगवेदे कक्षे वामे पानो शृंगवलं तिष्ठन्मध्ये हासे यज्ञ. दही अंडे आणा बाहेर.
दयांड्यान आपण म्हणा.
वारे दोहीकडे मुख पसरून वाहते त्या धारा घ्या रे डोळीच्या कोपरा. तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरून उपरधरा वाहते त्या धारा घ्या रे डोळीच्या कोपरा. तुका म्हणे हाती तो का दिखा वदने दिका. तुम्ही वारे दोहीकडे मुख कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. काला वाटू एकामेका वैष्णवांका संभ्रम. वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो. काला वाटू एकामेका भूमंडळी.
भूमंडली म्हणे भूमंडली
तुका म्हणे भूमंडळी. तुका म्हणे
तुका म्हणे भूमंडली
भूमंडळी.
आम्ही बळे हिरकारणे काला वाटो एकामेका.
आम्ही बरी वीर गाळे, आम्ही बरी वीर गाळे, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
बाबा पुढं सरा, बाबा पुढं सरा, पुढं बाबा.
आंबाबाई झाले मी तर.
या पुढं पुढं इकडे सभा मंडपात इकडे या.
एक एकच दे, एकच दे, कडक देणारे. मित्रांनो, काल्याचं कीर्तन झालं, जेवण तर अजिबात गेले नाही. खूप ऊन होतं दुपारी, पोहे जिरले नव्हते, तरी पण आम्ही जेवलो बरं का थोडंसं. घरी आले, फ्रेश झाले, आल्याबरोबर झोपले झोपले दोन वाजे वाजता आम्ही जी झोपले ते आत्ता उठले. आता सव्वा पाच वाजून गेले, पाच वीस झालेले आहेत. तर एवढं कडाक्याचं ऊन आहे, अक्षरशः मला ताप आलेला आहे. काल दहा म्हणजे खूप झोप होत नाही आहे, वेळेवेळी उठणं जाणं ठीक आहे, ते असतंच, काही नाही, पण मला खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे मी तुम्हाला कीर्तन, भजन, काकडा, पंगत, अन्नदान करणारे व्यक्तींची नावे हे सर्व दाखवण्याचा प्रयत्न केला. ताई मी तुम्ही तुमची मीरा ताई इथेच थांबते, रजा घेते तुमची व इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.